आपल्याला माहिती आहे की बैलगाडा स्पर्धा ही बंद झालेली होती आणि तो सुरू करण्यासाठी कशा पद्धतीनं प्रयत्न झाला. ते प्रयत्न करत असताना त्याच्यामधले एक घटक स्वतः चंद्रहार देखील होते. ज्यावेळी ह्या स्पर्धा सुरू झाल्या तर त्या स्पर्धा शेतकऱ्यांना उपयुक्त कशा ठरतील हा प्रयत्न प्रत्येकाकडनं करण्यात आला आणि आज मला सांगताना आनंद होतोय, पूर परिस्थिती निर्माण झालेली असेल किंवा अन्य ठिकाणी काही अडचणीच्या परिस्थिती निर्माण झालेली असताना शेतकऱ्यांना ह्या स्पर्धेतनं कशा पद्धतीचा फायदा होईल यासाठी Shrinath Kesari नावानं बैलगाडा स्पर्धेचं देशातलं सगळ्यात मोठं आयोजन हे सांगली Shiv Sena जिल्ह्याच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. परंतु ही स्पर्धा करत असताना गोवंश संवर्धन हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून या स्पर्धेचं आयोजन होतं आहे. या स्पर्धेतनं अनेक सामाजिक उपक्रम शिवसेनेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यामध्ये राबवले जाणार आहेत. आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल की दोन महिन्यापूर्वी चंद्रहार पाटलांच्याच नेतृत्वाखाली शिंदेसाहेबांच्या उपस्थितीमध्ये जम्मूमध्ये एक सामाजिक उपक्रम झाला, तो म्हणजे सुमारे बाराशे पैलवानांनी सैनिकांसाठी रक्तदान केलं. त्याच्यानंतरचा हा दुसरा उपक्रम आहे आणि हा उपक्रम करत असताना सामाजिक भान, सामाजिक जाणीव ही डोळ्यासमोर ठेवून आपण हे उपक्रम राबवतोय. या स्पर्धेच्या निमित्तानं ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्यांना मदत करण्याचा देखील निर्णय सांगली जिल्हा शिवसेनेने घेतलेला आहे. ज्या महिला भगिनी महिला भगिनी आहेत त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी गो गोमाता वितर म्हणजे त्यांना गायी आपण देणार आहोत त्यांना व्यवसाय निर्माण करण्यासाठी. आणि याच्यामध्ये बक्षिसं जी लावलेली आहेत ही शेतकऱ्यांसाठी उपयुक्त अशी बक्षिसं लावलेली आहेत. या बैलगाडा स्पर्धेतनं जे जिंकतील त्यांना जसं गाडीचं बक्षीस लावलेलं आहे तसं ट्रॅक्टरचं देखील बक्षीस लावलेलं आहे, जेणेकरून या ट्रॅक्टरचा उपयोग त्यांना त्यांच्या शेतीसाठी झाला पाहिजे, शेतीचा अवजार म्हणून झाला पाहिजे. आणि ज्या स्पर्धेमध्ये हे शेतकरी येतात त्यांच्या शेतीसाठी या स्पर्धेचा उपयोग झाला पाहिजे, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ही देशातली सगळ्यात मोठी स्पर्धा शिवसेनेच्या माध्यमातून आयोजित केली जाते. आता ही स्पर्धा जाहीर केल्यानंतर काही शंका निर्माण केल्या जातात, काही गोष्टी बोलल्या जातात, पण या सगळ्याच गोष्टीला उत्तर देण्याचा निर्णय या स्पर्धेमधनं घेण्यात आलेला आहे. म्हणून सुरुवातीला मी सांगितलं की गोवंश संवर्धन, महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचा उपक्रम, ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे तिथं मदत, आणि या स्पर्धेतनं जे विजेते ठरणार आहेत त्यांना ट्रॅक्टरसारख्या उपकरणाची उपलब्धता ही या स्पर्धेची फार मोठी अचिव्हमेंट आहे. एक नंबरला फॉर्च्युनर लावली, पण ती देखील शेतकऱ्यालाच मिळणार आहे, ती श्रीमंताला मिळणार नाही आहे. ज्याच्याकडे बैल आहे, ज्याच्याकडे बैलजोडी आहे, तो या स्पर्धेमध्ये शेतकरी जिंकल्यानंतर तो शेतकरी फॉर्च्युनरचा मालक होणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला पैसे न देता त्याची जी काही बैलाप्रतीची आत्मीयता आहे किंवा त्या स्पर्धेप्रतीची आत्मीयता आहे, त्याच्यानंतर तो शेतकरी मोठ्या गाडीमध्ये बसला पाहिजे, ही भूमिका शिवसेनेच्या वतीनं घेतली आणि त्या गाडीचं बक्षीस देखील तिथं लावलेलं आहे. आणि याच्या मागं अजून जे व्यवहार चालू आहेत ते आमच्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत की ही स्पर्धा आहे म्हटल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये जवळजवळ शंभर कोटी रुपयाचा टर्नओव्हर झालेला आहे. त्याची आपल्याकडे
न्यूजपेपरचे पुरावे.
पुरावे देखील आहेत की शेतकरी स्वतः जाऊन बैलजोडीची खरेदी करतोय, त्याच्यातनं एक बैलजोडी जो विकणार आहे किंवा देणार आहे त्याला देखील लाखो लोक मिळत आहेत. त्याच्यामुळे या व्यवहारामध्ये शेतकऱ्यांना शंभर कोटी रुपयाचा टर्नओव्हर झाला आहे, ही देखील या स्पर्धेची खासियत आहे. आणि म्हणून ही आगळी वेगळी स्पर्धा आहे. माननीय Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही नऊ तारखेला सांगलीमध्ये करतोय. साहेब स्वतः या पर कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि ह्याचा अजून एक अभिनव उपक्रम, याचा बक्षीस समारंभ मुंबईमध्ये होणार आहे. म्हणजे जे शेतकरी आहेत ते मुंबईमध्ये येतील, त्यांनी कशा पद्धतीनं शेतीसाठी या बैलांचा वापर केलेला आहे, ते धावण्यासाठी कसा वापर करतात, स्पर्धेसाठी कसा वापर करतात, हे मुंबईसारख्या मेट्रो सिटीला कळावं म्हणून बैलगाड्यांसकट हे शेतकरी मुंबईमध्ये येतील आणि मुंबईमध्ये याचा मोठा बक्षीस समारंभ होणार आहे. त्याच्यामुळे ही स्पर्धा शिवसेनेच्या दृष्टीनं मी महाराष्ट्रात नाही देशात पहिल्यांदा घेतली जाते. याच्यामध्ये शिवसेनेचं पहिलं अधिवेशन देखील असणार आहे शेतकऱ्यांचं. जे शेतकरी या सगळ्या यंत्रणेशी निगडीत आहेत त्यांचं अधिवेशन देखील असणार आहे. आणि म्हणून आपल्याला देखील मी या स्पर्धेचं निमंत्रण देतो. ही सगळ्यात मोठी स्पर्धा, या स्पर्धेला किमान चार ते साडेचार लाख लोक उपस्थित राहतील अशी ही स्पर्धा असणार आहे. तर या स्पर्धेला आपण देखील यावं आणि आपल्याला जर योग्य वाटलं तर आमची प्रसिद्धी करावी, एवढीच विनंती करण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.